एका परिसरामध्ये संध्याकाळ झाली की लहान लहान मुलांचा रडण्याचा आवाज यायचा. एक मुलगी रडल्याचा जोरजोरात आवाज यायचा, वरडल्याचा आवाज यायचा. मग जे आजूबाजूचे राहणारे परिसरातले जे शेजारी पाजारी होते यांना आश्चर्य वाटायचं की संध्याकाळी अशा पद्धतीचा आवाज कसं काय येतोय, कशामुळे येतोय, असे विविध प्रश्न त्यांना त्या ठिकाणी पडले. जेव्हा सकाळ झाल्यानंतर ते त्या घरी जाऊन पाहिलं, त्या घरी विचारलं, तेव्हा त्या घरामधून एक पुरुष बाहेर आला आणि तो म्हणला की आमच्या लेकरांची तब्येत जरा बरी नाही आहे म्हणून संध्याकाळी ते आरडाओरडा करतात आणि ते आरडू लागतात, असं त्या पुरुषांनी शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगितलं. शेजाऱ्या पाजाऱ्यांना सुद्धा खरं वाटलं आणि ते त्या ठिकाणाहून निघून गेले. पण मात्र त्यामध्ये घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक कृत्य. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशमधील कानपूरची. कानपूर परिसरामध्ये जुहू परिसर आहे आणि त्या ठिकाणी राहणारा एक पुरुष आहे आणि त्याच्याच घरामधून अशा पद्धतीनं संध्याकाळी आरडण्या वरडण्याचा आवाज मोठ्या प्रमाणात यायचा. आता या आवाजानं आजूबाजूला राहणारे जे शेजारी पाजारी होते यांना सुद्धा वाटायचं की कोण रडतंय, कोण आरडतंय, की कदाचित वाटलं की भांडणं चालू असतील, कोणी कोणाला मारहाण करीत असेल. पण मात्र सतत सतत आवाज आल्यामुळं त्यांना सुद्धा आता काळजी वाटू लागली आणि कुठंतरी काहीतरी वेगळं घडतंय असं त्या लोकांना सुद्धा वाटलं. म्हणून दुसऱ्या दिवशी सकाळी त्या ठिकाणी जाऊन त्यांनी त्या पुरुषाला विचारलं, घराचं दार वाजवलं. तेव्हा तो पुरुष म्हणे की आमचे लेकरं जरा बरे नाही आहेत, त्यांची तब्येत चांगली नाही म्हणून ते आरडाओरड करू लागले, त्यांचं थोडं दुखण्याचा प्रॉब्लेम आहे. आता शेजाऱ्या पाजाऱ्यांना ही गोष्ट समजल्यानंतर ते त्या ठिकाणाहून निघून गेले. पण मात्र पुन्हा संध्याकाळी तोच प्रकार घडला आणि मग पुन्हा दुसऱ्या दिवशी त्या परिसरामध्ये चर्चा सुरू झाली आणि आता मात्र त्यांनी तो जो पुरुष आहे त्याला बाहेर जाऊ देण्याची वाट पाहिली आणि दुपार झाल्यानंतर त्या घरामध्ये राहणारा जो पुरुष होता त्या घरामधून गेला आणि मग 4-5 शेजारी जमले आणि त्यांनी त्या घराचं दार वाजवलं. घराचं दार वाजवून पाहिलं तर आतमधून एक मुलगी निघाली आणि त्या मुलीला विचारलं की अजून तुमच्या घरामध्ये कोणी आहे का आणि तुमच्या घरामधून असा आवाज कसं काय येतो. तेव्हा ती जी मुलगी होती ती एकदम रडत रडत बोलत होती आणि तिनं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला की जो रडण्याचा आवाज येतोय, वरडण्याचा आवाज येतोय तो कोणत्या लेकराबाळांचा नाही, तर तो आवाज माझाच आहे. तिचाच बाप तिच्यासोबत जबरदस्ती करत होता आणि जबरदस्ती करून तिच्यासोबत सगळं काही करत होता. अगदी नवरा बायकोसारखंच तिच्यासोबत अगदी सगळं काही करायचा, त्या मुलीवर जबरदस्ती करायचा, अशी माहिती त्या मुलीनं शेजाऱ्या पाजाऱ्यांना दिली. शेजाऱ्या पाजाऱ्यांनी गांभीर्यानं दखल घेतली. जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये त्या मुलीला घेऊन गेले आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्या मुलीनं तिच्याच बापाविरोधात FIR दाखल केला, फिर्याद दाखल केली आणि पोलिसांनी या संपूर्ण घटनेचा तपास लावायचं ठरवलं आणि तो जो आरोपी बाप होता त्या बाप्याला सुद्धा ताब्यात घेतलं, त्याचीसुद्धा कसून चौकशी केली. तेव्हा तो बाप म्हणला की जी माझी मुलगी आहे ती खोटं बोलत आहे, शेजाऱ्या पाजाऱ्यांनी तिच्यावर दबाव टाकला आहे आणि शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या दबावामुळं तिनं खोटं बोलून माझ्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. मी असं कुठल्याही पद्धतीनं तिच्यासोबत काहीही केलेलं नाही, मुलगी खोटं बोलत आहे, असा सरळ सरळ आरोप त्या बापानं सुद्धा त्या मुलीवर लावलेला आहे. आता या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. खरंच तो बाप आरोपी आहे, ते मुलगा मुलगी खोटं बोलत आहे का बाप खोटं बोलत आहे, या संपूर्ण प्रकरणाचा तपास समोर येणार आहे. पण मात्र शेजाऱ्या पाजाऱ्यांनी जी गोष्ट ऐकली, जी गोष्ट बघितली म्हणून त्या मुलीला घेऊन ते पोलीस स्टेशनमध्ये गेले. त्यामुळं पोलिसांना आता या संपूर्ण घटनेचा उलगडा करावा लागणार आहे. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय आणि या संपूर्ण घटनेवर तुम्हाला काय वाटतं हेच अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.